नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम vatpournima विशेष भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की नंदिनी जीवासाठी उपवास करते आणि काव्यालाही वटपौर्णिमेचं महत्त्व पटवून देते. त्या दोघीही सुंदर तयार होऊन वडाची पूजा करण्यासाठी जातात. तर पार्थ आणि जीवाही आपल्या बायकोसाठी उपवास करतात व त्यांच्यासोबत वडाची पूजा देखील करण्यासाठी जातात. नंदिनी आणि जीवा जेव्हा वडाला 7 फेऱ्या मारत असतात तेव्हा नंदिनीचा साडीचा पदर खाली पडतो, तर जीवा तो हळूच तिच्या डोक्यावर देतो. इकडे काव्या आणि पार्थ ही वडाला फेऱ्या मारत असतात. काव्याचा तोल जातो व पार्थ तिचा हात धरून तोल सावरतो. हे सगळं रम्या पाहत असते. रम्या पार्थ आणि काव्याला पाहून फार जळत असते. काव्याला तर हे लग्न मान्य नाही ना, तरीही ती वडाची पूजा करत आहे. हे सगळं त्या नंदिनीमुळेच होत आहे. तर काव्या, तू कितीही वडाला फेऱ्या मारल्यास तरी पार्थ माझाच होता आणि माझाच राहील, असं ती मनातल्या मनात म्हणत असते. तर अशा तऱ्हेने त्यांची vatpournima साजरी होते. पण मित्रांनो, या भागामध्ये नंदिनी आणि काव्या फार सुंदर दिसत असतात. दोघींनीही लाल कलरची साडी नेसलेली असते. दुसरीकडे जीवा आणि पार्थ देखील डॅशिंग दिसतात. पाहूयात मग काय होतं पुढच्या भागामध्ये. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.